नमस्कार, मी प्रतिभा. आज आपण बनवूया टेस्टी आणि हेल्दी भोपळ्याचे पराठे. सकाळी सकाळी जर असा नाश्ता बनवला आणि असा नाश्ता भेटला गरमागरम तर किती भारी. आणि हे ना जितके टेस्टी आहेत त्याचबरोबर हेल्दी तर आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भोपळा किती हेल्दी आहे. तर हे ना सॉस सोबत असं रोल बनवून देऊ शकता किंवा आंब्याच्या लोणच्यासोबत, दह्यासोबत कसंही हे अप्रतिम लागतात. तर चला मग बनवूयात. सगळ्यात अगोदर इथे मी सहाशे ग्रामच्या जवळजवळ असेल भोपळा घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आता वरची साल काढून घेऊया आणि पुढचा आणि मागचा देठ काढून दोन तुकडे करून घ्यायचा आहे. बघू शकता भोपळा चांगला कवळा आहे, तर त्याच्यातले बिया न काढता असं चांगलं बारीक खिसणीवर आपल्याला खिसून घ्यायचं आहे. चांगलं असं बारीक खिसलं जातं ह्या खिसणीवर. तुमच्याकडे कोणती असेल त्याच्यानं खिसू शकता. काही मिनिटातच हे खिसून तयार होतं हे भोपळे आणि मस्त असं खिसून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे ना, याच्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घालायचं आहे. आता कमी जास्त होऊ शकतं. त्याचबरोबर पाव चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर आणि अर्धा चमचा सोप ओबडधोबड वाटून घेत. दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या, एक इंच आलं खिसून घालायचं आहे. आता हे चांगलं खिसून घातलं की मग छान असं फ्लेवर येतं. थोडीशी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. अर्धा चमचा आमचूर पावडर घाला असेल तर चवीपुरतं मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर आता आपण थोडंसं तेल घालूया आणि आता हे ना सगळं मिक्स करून घ्यायचं. आता बघा ह्याला दुसरं पाणी घालायची अजिबात गरज नाही. तुम्हाला लागलं तर पीठ घालू शकता. आता तुमच्या भोपळ्याला कसं पाणी आहे, म्हणजे पाणी जर जास्त असेल त्याच्यामध्ये तर थोडंसं पीठ जास्त लागू शकते किंवा कमी. अगोदरच त्यामुळे ना पीठ थोडंसं कमी घातलं तरी चालेल, नंतर तुम्ही बघता बघता पीठ घालू शकता. पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे, असं एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. एक उंडा घ्यायचं आणि आपल्याला जसं चपाती लाटतो त्याप्रमाणे आपल्याला पातळ असं लाटून घ्यायचं आहे. जास्त काही नाही, खूप लवकर बनून तयार होतात. हे मळून घेतलं मग की लगेच फटाफट आपले हे पराठे बनून तयार होतात. हे नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या गरम गरम जेवणासाठी सुद्धा खूप भारी लागतात. आता ही चपाती लाटल्यानंतर मी थोडंसं मऊ असे होण्यासाठी थोडंसं तेल लावलेलं आहे आणि थोडंसं कोरडं पीठ घातलेलं आहे. तुम्ही नाही लावला तरीही चालतंय, असं काही नाही की तेल लावायचं आहे, तसं सुद्धा परत गोळा करायचं आणि आणि जसं आपण अगोदर लाटलेलं होतं चपाती लाटल्यासारखं तसंच लाटायचं. आणि अगोदर तव्याला थोडंसं तेल ग्रीस केलं की मग चिटकणार नाहीत. आता आपल्याला हे आलटून पालटून भाजून घ्यायचं आहे चांगलं. हे सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे की कसं भाजायचं आहे. मस्त असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तेल किंवा तूप लावू शकता आणि मस्त असं खरबूस भाजून घ्यायचं आहे. त्याच्याने खूप छान तीळ सुद्धा लावू शकता तुम्ही लाटते वेळेस आणि असंही खूप भारी लागते. हे एक वेळेस तुम्ही करून बघा किती भारी लागतात हे पराठे, काही विचारूच नका. चांगलं भाजून घ्यायचं, कच्चं अजिबात ठेवायचं नाही आणि मस्त असं भाजलं की मग आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती भारी झालेले आहे. त्याचप्रमाणे मी सगळे असं लाटून घेतलेले आहे. आता सगळे हे जे पराठे आहेत मी काही मिनिटातच बनवून घेतले.
आणि सगळे पराठे बनवून रेडी केलेले आहेत. तुम्ही बघू शकता इतके सारे पराठे आपल्या ते एका भोपळ्यामध्ये झालेले आहेत. बघू शकता किती मौसूत आपले हे पराठे झालेले आहेत की अगदी म्हणजे थोडंही असं घट्ट किंवा वातड झालेले नाहीत. तुम्ही करून नक्की बघा आणि ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसे झालेले आहेत. मुलांना टिफिनमध्ये असं रोल करून टोमॅटो केचप वगैरे लावून देऊ शकता किंवा आंब्याच्या लोणच्यासोबत, दह्यासोबत खूप भारी लागतात. एक वेळेस नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा.